ते बापाचे टॉर्चरमुळं,
सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. दर्शना श्रीकांत शिंगे, वय वर्ष 13, राहणार गेंट्याल चौक जवळ लोकसेवा हायस्कूलच्या बाजूला सोलापूर, या केवळ आठवीत गेलेल्या विद्यार्थिनीने राहत्या घरी आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. गळफास घेऊन सदर मुलीने आत्महत्या कोणत्या कारणाने केली हे मात्र अद्याप समजू शकलेलं नाहीये. मात्र आईच्या सांगण्यानुसार वडिलांकडून सातत्याने दर्शना शिंगे याला मारहाण होत होती. वडील सातत्याने दर्शना याला त्रास देऊन मारहाण करत असल्याचा आरोप आईने azadi bachao news चॅनलशी बोलताना असा आरोप लावला आहे. त्यामुळं नेमकं दर्शना शिंगे हिने आत्महत्या केली आहे का की त्याला वडिलांनी मारले हे मात्र पोलीस तपासात निष्पन्न होणार आहे. मात्र मुलीच्या आईने आणि आजीने वडिलांवरती संशय व्यक्त करत आरोप लावलेला आहे. याबाबत अधिक माहिती देताना दर्शना शिंगे याच्या आईने आणि आजीने काय माहिती दिली आहे पाहूयात.
ते बापाचे टॉर्चरमुळं बाप लय टॉर्चर करत होता तिला.
म्हणजे नेमकं काय?
प्रत्येक गोष्टीला मारायचं करायचं, तिला घाणघाण शिव्या द्यायचं. तिला पुढं बघितलं तर पण तिला हे करत नव्हता. त्या दिवशी मारून घेतला आणि आजीच्या घरी पळाली तिने. आजीच्या घरी गेलो जाऊन 8 दिवस होती. 8 दिवसांनी मग परवा गुरुवारी रात्री भांडण काढला माझ्यासोबत. माझ्या पोरीला माझ्या घराकडे आणून सोड, नाही तर मी तिथं जाऊन तुमच्या आईकडे जाऊन धिंगाणा घालतो बघ म्हणून. मग रात्री फोन करून मी बोलून घेतले. आई येऊन सोडून गेली. ती पोरगी येत नाही मम्मी, मी तिथंच राहते, मी सुट्ट्या पडल्यात, मी राहते तिकडंच म्हटली तिने. तरी पण तिचं बाप ऐकलं नाही. माझ्या पोरीला माझ्याकडे आणून सोड म्हणून आणले. आणल्यावरती दुसऱ्या दिवशी पण तिला जेवायच्या ताटावर न उठवला ते भांडण करून. पोरगी दिवसभर रडत बसली तिने. रात्री संध्याकाळी 6:30 वाजता मी बेगमपेठला गेलते. बेगमपेठ परत येऊपर्यंत सगळं काय करून टाकलेत काय की ते पोरीला.
घरी होते वडील सोबत का काय एकटीच होती मुलगी?
माझ्या पुढं तर बाहेर गेलते, नंतर मी काय माहितीच नाही मला. मी जाताना तर पोरगी चांगला असंच बोलत होती माझ्यासोबत. तिने मम्मी तू जाऊ नये लवकर म्हणून मला सांगितली तिने. चांगलीच होती तिने. तिने असं करून घेण्याची शक्यच नाही तिने.
ठीक.
नात माझ्यापाशी 8 दिवस होती, मग मी सांभाळले 8 दिवस. रिक्षाचं बिल सगळं मी भरले. रिक्षाचं काय असलेला पोरगीला असं होऊ नये म्हणून मी सांभाळते म्हणलं तर जावा का म्हणला, तू आणून सोडतं का मी पाशी घेऊ, तू आणून सोडतं का मी पाशी घेऊ म्हणल्यावर गुरुवारी 10 वाजता 10:30 वाजता नातूला घेऊन गेले. नात नको, माझ्या बाप कसा बी बोलते आजी, मी राहत नाही तिथं, मी मोठी मम्मी पशी राहणार म्हणल्यावर माझ्या पोरगीला तुझे बाप काय बीर म्हणते म्हणून मी सोडून आले. सोडून येईपर्यंत रस्त्यामध्ये असल्या तर मम्मीला बोलून घेतला, मम्मी मी इथं राहत नाही, पप्पा काय बी बोलताय म्हणल्यावर मी मग काय म्हणले, राहू दे मग राहू दे म्हणल्यावर नको मी जाते मोठी मम्मी पशी राहते म्हणल्यावर बाप काय म्हणला, कुणापाशी जाती, कोण आहे तुला, मी नाही का, मी तू गेलं तर मी फाशी घेते म्हणून ये कसं लगीन केलं जावा ते मग परमानी फाशी घेते फाशी घेते म्हणून पोरगीला फाशी दिलं का तिने घेतलं की आपल्याला माहित नाही. माझी पोरगी घरात नव्हती, माझी पोरगी घरात नसल्यावर यापर्यंत आई मुलगा एवढं केले.